विनंती करतोय, हात जोडून विनंती करतोय, पाटलांनी ज्या पद्धतीने हाल अपेष्टा भोगल्या त्या पद्धतीच्या आपल्या हाल अपेष्टा तर काहीच नाहीये. सर्वांना विनंती करतोय की आपण जिथं जागा भेटेल तिथं बसावं. आजचा हा मराठ्यांचा सैलाब मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावर मुख्यमंत्री कक्षापर्यंत गेलाच पाहिजे. आज या ठिकाणी मराठ्यांचा आवाज नांदेडमधून महाराष्ट्रभर झुंजला पाहिजे. आज मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने समाजाला संबोधित करतील, हे समाजाला संबोधित करणारी डरकाळी महाराष्ट्राच्या राज्य सरकारला आणि केंद्राच्या मोदी सरकारला घाम फोडल्याशिवाय राहणार.
Hello, check, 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 hello, check,
म्हणून सर्वांना विनंती करतोय, सर्वांना विनंती करतोय, मनोज जरांगे पाटील या ठिकाणी Chhatrapati शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करण्यासाठी वर गेले.
hello.
लिफ्टवर दुसरं कोणीही जाऊ नये, लिफ्टवर दुसरं कोणीही न जाता छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला, अश्वारूढ पुतळ्याला पुष्प अर्पण करण्यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील या ठिकाणी गेले. मी सर्व बांधवांना विनंती करतो, कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवरायांना वंदन करण्यासाठी मराठा योद्धा वरी गेलेत. मराठा योद्ध्याला साथ देण्यासाठी आपण जिथं आहेत त्या ठिकाणी बसावं. कृपया हात जोडून विनंती आहे, तुमच्या पायाला नतमस्तक होतो, जशी जागा भेटेल तशी बसा, ढकला ढकली कोणीही करू नका. मान्य करतो, मान्य करतो, जागा कमी आहे, आपल्याला तकलीफ होईल, पोलीस बांधवांना कोणी त्रास देणार नाही याची काळजी घ्या. सर्व बांधवांना विनंती आहे, खाली बसावं. आपण ज्या जागेवर उभा आहात त्याच जागेवर आपण खाली बसावं. मी कृपया विनंती करतो, छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्प अर्पण करण्यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील वर गेले आहेत. मी सर्वांना विनंती करतोय, ज्या जागेवर आपण असाल त्या जागेवर बसावं. छत्रपती शिवरायांच्या प्रिमायसेस मध्ये पुतळ्याच्या आतमध्ये कोणी असतील तर सगळेजण बाहेर यावं. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या प्रिमायसेस मधले सर्व बाहेर या, सर्व बाहेर या. मी तमाम समाज बांधवांना विनंती करतो, हात जोडून आपण खाली बसा, आपण खाली बसा. आपल्या सर्व भावळ्यांना आणि माता भगिनींना विनंती करतोय, त्यांनी खाली बसावं, खाली बसावं. हात जोडून विनंती करतो बांधवांनो, तुमच्या पायापुढे नतमस्तक होतो, तुम्ही माझे मायबाप समाज आहेत. खाली बसा, प्लीज खाली बसा. जेवढे मराठा सेवक असतील तेवढे खाली बसा. आपण स्वतः सेवक आहोत, स्वतःच्या सेवकाची जबाबदारी काय हे तुम्ही बाळगायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. सर्व समाज बांधवांना विनंती करतो की आपण खाली बसावं, आपण खाली बसावं. पाटलांनी तात्काळ माईकचा ताबा घ्यावा आणि भाषण सुरू करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. लिफ्ट थोडी खाली घ्या, लिफ्ट थोडी खाली घ्या, लिफ्ट खाली घ्या.
Hello mic check,
पोलीसवाल्यांना सहकार्य करा. पोलीसवाले बांधव आपले प्रशासन आपल्या
hello mic check, hello mic check, mic check, hello hello mic check.
ये लगा उसको पीछे पीछे लगा, अगर जरूरत पड़ी तो छतरी खोलता लगा दे.
मराठ्यांचा काळीज संघर्ष योद्धा सन्माननीय मनोज जरांगे पाटील नांदेडमध्ये जमलेला हा मराठ्यांचा महापौर आज भारावून गेलेले आहे. पाटील, आपला लाडका आणि भरोशाचा जिल्हा नांदेड जिल्हा आज पुन्हा एकदा आपल्या पाटलांना भेटण्यासाठी आतुर झालेला आहे. मी सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांना विनंती करते की आपण मराठा समाजाला संबोधित करावा. सन्माननीय मनोज जरांगे पाटील, लढेंगे जीतेंगे. सन्माननीय मनोज जरांगे पाटील.
माईक मधल्या बांधवांना इथं विनंती आहे की या बॉक्सवर बसलेले आपले सर्व बांधव पाठीमागे जाऊ, जेणेकरून समोरच्या समाज बांधवाला दिसेल. प्लीज प्लीज सर्वांनी खाली या, कृपा करून माझ्या सहित सर्वांनी खाली.
भैया ये पीछे सामने गाड़ी में पावर बैंक.
या ठिकाणी बसलेल्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे, त्यांना पाणी आले म्हणून ते माईक झाकू द्या. आणि कितीही पाणी आणि वादळ वारा आला तरी मराठ्यांना कोणी रोखू शकणार नाही. कितीही पाऊस आला तरी मराठ्यांचं हे वादळ घोंगावल्याशिवाय राहणार नाही. भवानी मीडिया बांधवांची रिक्वेस्ट आहे की मीडिया अजून थोडी वरी करायची, लिफ्ट अजून थोडी वरी करायची. मीडिया बांधवांकडून रिक्वेस्ट आहे, लिफ्ट अजून थोडी वरी करायची. Okay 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 okay. सन्माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना मी पाचारण करतोय. अरे शेर कभी बिकते नहीं कुत्तों के बाजार में, और बिकने वाले शेर कभी टिकते नहीं मराठों के दरबार में. सन्माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील.
अरे पन्नी लगा उसको, पन्नी अफरोज.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय या नांदेड जिल्ह्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय.
एक हाथ से पकड़ना पड़ता है.
पकड़ लिया क्या?
शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासल्या प्रशासकीय यंत्रणेला विनंती आहे की ते फोकस बंद करण्यात यावेत.
मराठा समाजा
फोकस बंद करण्यात यावेत. फोकस.
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी
डाल दिया कैमरा. अरे लाइव पे ये हो रहा.
मराठ्यांनी पुन्हा एकदा ठरवलं, आपल्या लेकराला आपल्याला न्याय द्यायचा असला तर माता मावल्यांसह बारीक लेकर, वयोवृद्ध माणसं सुद्धा आपले
ये इसके पर रखा लाइव पे.
त्यांची हयात पूर्ण विना आरक्षणाची गेली, पण आपल्या लेकराचं वाटोळ आता होऊ द्यायचं नाही म्हणून म्हातारे माणसं सुद्धा आपल्या नातवाला न्याय मिळाला म्हणून रस्त्यावरती उतरले.
अफरोज ये कैमरा पे डालो.
सरकारनं मराठ्यांवर किती डाव टाकले, ए मध्ये हलवून फिरलो म्हणायचं नाही आता,
अरे वही डाल के दूंगा.
ते माईक पीक अजिबात बाजूला ठेवायचं कोणी. सरकारनं मराठ्यांवरती डाव टाकायचं ठरवलं. सरकारनं छगन भुजबळाच्या माध्यमातून पुन्हा सरकार त्याच्या आडोशाला लपायला लागलं. सरकारने त्याला मंत्रीपदही दिलं. त्या मंत्रीपदाच्या जोरावर त्यानं ओबीसीचे पडेल फिडेल सगळे आमदार गोळा करायला सुरुवात केली. बहुतेक देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं असावं की तू यांना गोळा कर, मी तुला साथ देतो. कारण ज्या सरकारमध्ये छगन भुजबळ राहतोय, मग छगन भुजबळ इतकी मस्ती आलीच कशाची? मराठ्यांचं अंतरवाली शांततेत आंदोलन सुरू आहे. अंतरवालीत मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे. आंदोलनाच्या समोरच आंदोलन आणून बसवलं. याचा अर्थ होतो छगन भुजबळला सरकारचा पाठिंबा आहे आणि मराठ्यांशी त्यांना दंगल घडवून आणायची. मराठ्यांना मी शांततेचं आव्हान केलं आणि मराठा शांत बसला. जर मराठ्यांनी ठरवलं असतं छगन भुजबळला दंगल करायची आणि छगन भुजबळला उत्तर द्यायचं, तर मराठ्यांनी त्याला चेटी सुद्धा घालून दिली नसती.
पण मराठ्यांवरती ते संस्कार नाही आहेत. मराठा एकदा शांत म्हणलं की शांतच राहतो, कोणाच्या पायाला पाय लावत नाही आणि पुन्हा पाय सुद्धा पडत नाही. या मराठा समाजाला माझे हात जोडून विनंती आहे, तुम्हाला मी मायबाप मानलाय, तुमच्याशी मी कधी दगा करणार नाही, फक्त शांततेत राहा. आपल्याला शांततेनं हे युद्ध जिंकायचंय. यांनी किती दंगल घडवण्याचा प्रयत्न केला, वाद लावायचा प्रयत्न केला तरी मराठ्यांनी हात उचलायचा. गावखेड्यातल्या ओबीसी बांधवांनी आणि मराठा बांधवांनी एकमेकाच्या अंगावर नाही जायचं, शांत राहायचं. हे शांततेचं युद्ध कोणालाच पेलत नाही. मराठा समाजाला मी मायबाप मानलं, मराठा समाजानं प्रामाणिकपणानं माझ्यावर मुलगा म्हणून विश्वास ठेवलं आणि तुमच्या पायाची शपथ घेऊन सांगतो, मराठा समाजाशी मी एवढा सुद्धा दगा फटका केलेला नाही. माझ्या शरीराची पुरी चांगली होऊन बसली, चालताना बसताना उठताना मला शरीर साथ देत नाही. सरकारनं माझ्यावरती हल्ले करायचे प्रयत्न केले, माझ्या विरुद्ध षडयंत्र रचले, मला जेलमध्ये टाकायसाठी SIT सुद्धा नेमली. पण हा मराठा खानदानी जातवान मराठ्यांची क्षत्रिय अवलाद आहे. मी भेट सुद्धा नाही आणि माग सुद्धा सरकत नाही. तुम्हाला दिलेला शब्द आणि 6 करोड मराठा माझा जो आशानं आणि अपेक्षेनं माझ्याकडे बघतोय की हे पोरग निष्ठावान आहे, त्या शब्दाला मी कधीच तुमच्या डाग लागू देणार नाही. सरकारचं मायबाप हेच दुःख नाही, मी त्यांना मॅनेज बी होत नाही, इकत नाही, फुटत नाही.
बाकीच्या लोकांसारखं मी नाही केलं. खरं सांगतो तुम्हाला, छत्रपतीच्या पवित्र भूमीत उभा आहे आणि त्यांच्या पुतळ्याजवळ उभा आहे, यांनी काही दिलं असतं पण सगळ्यावरती लाथ मारली फक्त माझ्या जातीसाठी. आई बापा हो, माझी एकच इच्छा आहे शेवटची, माझ्या गोरगरीब मराठ्यांना, करोडो मराठ्यांना आरक्षण देऊन त्या पोरांच्या अंगावर वर्दी चढलेली बघायची, बस एवढंच स्वप्न. मराठ्यांच्या मायबापा रात्रंदिवस कष्ट करायला लागले. मराठ्यांच्या नोकरदार वर्गाने एक एक रुपया मागं ठेवून मुलं शिकवल्यात. व्यावसायिक मराठ्यांनी सुद्धा एक एक रुपया जमा करून आपले लेकरं शिकवल्यात. मराठ्यांनी वेळोप्रसंगी उस तोडले. आपल्या आईबापाला वेळेप्रसंगी मुलाला मुलीला जर पैसे कमी पडले व्याजानं काढले. वेळेप्रसंगी त्या मायबापाचं रानही गेलं, सावकाराच्या घशात गेलं, पण लेकराला शिकवण्यात मायबाप मराठा कधी कमी पडला नाही. पण या आरक्षणानं मराठ्यांचा घात केलाय. लाखानं मराठ्यांचे पोरं सुशिक्षित बेकार म्हणून आईबापासमोर व्यसनी होऊन हिंडायला लागले. म्हणून मराठ्यांनी ठरवलं आता काही झालं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय हटायचं नाही. आपल्या मराठा नोकरदार असणाऱ्यांच्या सुद्धा बढत्या होत नाहीयेत. जो कोणी मराठा अधिकारी आहे, मग क्षेत्र कोणतंही असू द्या, त्यालाही धमकवलं जातंय. त्याला काय म्हणतात माहिती आहे तुम्हाला? आपल्या मराठ्यांच्या अधिकाऱ्याला हे येते बाचकाने दोन चार डबडे गोळा होऊन हे म्हणतात तू मराठ्याचा म्हणून काम करीत नाही का आमचं? आपण त्यांच्या अधिकाऱ्याला कधी म्हणतो का तू ह्या जातीचा आहे म्हणून आमचं करत नाही? रक्षण करा. समाजानं आपल्या अधिकाऱ्यांच्या सुद्धा पाठीशी उभं राहायचं शिका. अधिकाऱ्याला त्रास देते, आपल्या गोरगरीब मराठ्यांना त्रास देते. मला या नांदेडच्या नगरीतून शेवटचं सांगायचंय आणि सकाळपासून हिंडतो, माया टांगड्या दुखायला लागल्या तर तुमच्या पार मोडून गेल्या असत्या. पाठ दिशेवर की पण नांदेड नगरीतून शेवटचं सांगतो. अय नाही नाही काय मारतो का मला? हो भाभी राहत आहे ना, कवरच चलून ते म्हणतोय देऊ.
पहिल्यांदी पूर्वीच्या काळात पाटील शब्द लय नाव ठेवायचे, पाटलानं असा खोटा ठोकलाय आयला मला तर असं बेकार म्हणतात ना ते सोशल मीडियावर, त्याच्यावर मला म्हणतात हे येड आहे छगन भुजबळ. तेव्हा म्हणतो याला कायद्याचा अभ्यास नाही, घटनेचा अभ्यास नाही, चौथी नापास आहे, हे गावठी आहे. मी गावठी असून दे, मी पार बधीर आहे, तुला काय करायचं? मला काय लग्न करायचं तुझ्या संग? मी पार पागल आहे, येडा आहे मी. पण मराठ्यांना न मिळणारं 70 वर्षाचं आरक्षण आतापर्यंत 1.5 कोटी मराठ्यांना दिलं नाही, तो आज छाताडावर पाय देऊन. अरे मी पुरा येडा आहे, मला काहीच कळत नाही. तू पायाने चलतो, मी टकोऱ्यावर चलवतो. तू घटनेचा कायद्याचा अभ्यास घे, पण माझा मराठा समाज पुरा खचला होता. आता कधी मराठ्यांना आरक्षण मिळेल की नाही, पण मराठ्यांना कळालं आता इमानदारीचा उठाव झालाय, हे शांततेचं युद्ध सुरू झालं, आता आरक्षण मिळणार. मी सरकारला विचारलं होतं, 54 लाख मराठ्यांच्या नोंदी सापडल्या, यावर मला खरं सांगा सापडल्यात का? त्यांनी मला प्रोसिडिंग बुकवरती लिहून दिलेलं आहे, 54 लाख नाही 57 लाख नोंदी मराठ्यांच्या सापडल्या. मग आता 57 लाख सापडल्यात, एका एकाच्या याच्यावर 40 40 50 50 निघायला लागल्या. आपण तीनच धरू, एका नोंदीवर 3, तरी 1.5 कोटी मराठा गेला की नाही आरक्षणात? छगन भुजबळला कवा करायचं मी पागल आहे का येडा आहे? तुला चक्कर बसायची वेळ आणली मी, आणि तू जर आणखी लय दिवस माझ्या नादी लागला ना, तुला जनावरांच्याच गोळ्या घ्याव्या लागणार आहे. इंजेक्शन सुद्धा तुला जनावरच घ्यावं लागतं, इतकं लांब एक एक. हैदराबादचं घ्या लावण्यासाठी समिती हैदराबादला गेली. येडा आहे मी, लागली की नाही कामाला? कामाला लागली का नाही? आपला असा कचका असतो. माझा या नांदेडच्या लाखो मराठ्यांच्या साक्षीनं एक फडणवीस साहेबांना विनंती करायची, तुम्ही छगन भुजबळला बळ द्यायला लागलात, आमचं काही म्हणणं नाही. तुम्ही त्याला बळ घ्या, कडाला घेऊन हिंडा, त्याचे मुके घ्या, आम्हाला नाही देणं घेणं. पण तुम्ही जी त्याला टोळी जमा करायला सांगितली ओबीसीच्या नेत्याची, आणि त्यांना आम्ही कधी शत्रू मानलं नाही, कधी विरोधक मानलं नाही, तुम्ही आमच्या अंगावरती त्यांना घालायला लागलात. आणि तुमचा दुसरा एक पण आहे की मी ओबीसीचे नेते एकत्र करून पाठीमागं जो नेरेटिव्ह पसरला होता, जो गैरसमज पसरला होता, तो भरून काढणार आहे. फडणवीस साहेब, तुम्ही गैरसमज भरून काढा, खड्डे भरून काढा, चढ उतार भरून काढा, आम्हाला मराठ्यांना नाही देणं घेणं. पण छगन भुजबळचं लय ऐकून राज्यातलं पुरं भाजप संपून बसू नका. माझं तुम्हाला सांगणं आहे, आम्ही तुम्हाला कधी विरोधक मानलेलं नाही, कधी मानणारही नाही. आमचं आहे ते आरक्षण द्या, हेच मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. पण जर छगन भुजबळचं ऐकून मराठ्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला तर 288 उमेदवार पडत असते तुमचे. छगन भुजबळ साहेब, आम्हाला आमच्या लेकराच्या पुढे काय दिसत नाही. आता भाजपच्या, राष्ट्रवादीच्या, काँग्रेस, शिवसेनेच्या मराठ्यांनी ठरवलंय, नेता मोठा करण्यापेक्षा आपल्या जातीचे स्वतःचे लेकर मोठे करू. 10% मराठे सुधारतील राजकारणात जाऊन, पण 90% मराठ्यांचं काय? आणि या मनोज जरांगेने नेमका तोच विडा घेतला की 10% सुधारायचे नाही, पण 90% गरीब मराठे सुधारायचे. आणि त्यांची तीच पोटदुखी आहे की हे पोरग आपल्याला मॅनेज होत नाही, फुटत नाही, याला एक तर बदनाम करा, नाही तर याला संपवा. आता संपवायला येते तर 6 कोटी मराठे अंगावर जाते.
बदनाम करते तर माझ्याजवळ काहीच नाही बदनामी सारखं. माया किती पॅन्ट झटकिले तरी 8 आना खाली पडत नाही. त्यामुळे SIT fail झाली, SIT कुंकड गेली, तिची तिलाच माहीत. आमचं म्हणणं साधं आहे. फडणवीस साहेब तुम्ही पाठीमागं असं म्हणले, मला नाविलाजानं हे बोलायची वेळ आली. 1980 पासून ज्यांनी मराठ्यांना काहीच दिलं नाही त्यांच्या मागे मराठी पळायला लागले. फडणवीस साहेब तुम्ही एक गोष्ट विसरलात, 1980 पासून त्यांनी आम्हाला काही दिलं नाही हे मराठ्यांना माहिती आहे. आमचं 16% आरक्षण सुद्धा त्यांनी ओबीसीला दिलं हे आम्हाला माहिती आहे. आमचं म्हणणं एवढं आहे, त्यांनी जी चूक केली ती तुम्ही का करताय, दुरुस्त करा ना. तेच तेच किती दिवस सांगणार? त्यांनी चूक केली, तुम्ही दुरुस्त करा. आणि फडणवीस साहेब तुम्हाला आठवण करून देतो पुन्हा एकदा, तुम्ही ती चूक दुरुस्त केली होती, 13% मराठ्यांना आरक्षण दिलं, त्यावेळेस मराठ्यांनी तुम्हाला 106 आमदार निवडून दिले, 106 आमदार. हे तुम्ही विसरलात. आता तुम्ही छगन भुजबळ आमच्या विरोधात उभा केला, बाकीच्या नेत्यांना तुम्ही बळ द्यायला लागलात. आणि माई बापा हो, मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगायला आलोय, ओबीसीच्या छगन भुजबळची मागणी काय आहे? मराठ्यांच्या 54 लाख दिलेल्या नोंदी रद्द करा आणि याला पाठबळ फडणवीस साहेबांचं सरकारचं. म्हणजे मला एक सांगा, आतापर्यंत यांना आरक्षण दिलं गेलं, 1967 ला एकदा आरक्षण दिलं, त्यावेळेस 180 जाती घातल्या, त्याच्या 83 क्रमांकाला कुणबी आहे, व्यवसायावर आधारित आरक्षण दिलं गेलं 180 जातीमध्ये. उदाहरणार्थ माळी समाजाची जात आहे, ती.